नमस्कार मित्रांनो, सरकारने शेतकऱ्यांना वेळोवेळी मदत व्हावी व त्यांचे जीवनमान उंचावे यासाठी कल्याणकारी योजना कायम घेऊन येत असते. आगामी निवडणूक दोन हजार चोवीसच्या पार्श्वभूमीवर सरकारने प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावर सोडणार पन्नास हजार रुपये अशी घोषणा केली असून पूर्वी शेतकऱ्यांसाठी महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती प्रोत्साहनपर योजना अंतर्गत नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये मिळत होते. मग आता हे पन्नास हजार रुपये नेमके कोणाकोणाला मिळणार, कोण कोण लाभार्थी आहे, हीच आपण माहिती पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा, कारण अशाच प्रकारच्या नवनवीन विषयाला नवनवीन योजनेविषयी माहिती तुमच्यासाठी कायम आणत असतो. आणि जर समजा तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला असेल तर या व्हिडिओला जास्तीत जास्त गरीब आणि गरजू लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करा. तर चला मग आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ या योजनेचा पाच मार्च दोन हजार चोवीस म्हणजेच काल एक जी आर बाहेर पडलेला आहे, म्हणजे शासन निर्णय. तो शासन निर्णय नेमका काय आहे किंवा कोणकोणाला पन्नास हजार रुपये मिळणार याबाबतचा शासन निर्णय आणि शुद्धीपत्रिका तयार करण्यात आलेली आहे. हा शासन निर्णय नेमका कोणाकोणासाठी आहे ते बघूया. महाराष्ट्र शासन सहकार पणन व वस्त्र विभाग यांच्याद्वारे हा जी आर काढला गेलेला आहे. याची तारीख किती आहे तर पाच मार्च दोन हजार चोवीस आहे. त्याच्यानंतर आता शुद्धीपत्रक काय केले, शासनाच्या जी आरमध्ये शुद्धी काय केलेले आहे तर महात्मा ज्योतिराव फुले कर्जमुक्ती शेतकरी कर्जमुक्ती योजना दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ या योजनेअंतर्गत अल्पमुदत पीक कर्जाची पुनर्त परतफेड केलेल्या शेतकऱ्यांना पीक कर्जाच्या रकमेवर जास्तीत जास्त रुपये पन्नास हजारपर्यंत प्रोत्साहनपर लाभ देण्यात येतो. आता मित्रांनो, हे माहिती आहे तुम्हाला की महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती ही दोन हजार एकोणीस अंतर्गत प्रत्येक शेतकऱ्याला जो नियमित कर्जाची परतफेड करून पुनर् करत परतफेड करत असतो कर्जाची, त्या शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यावर पन्नास हजार सोडण्यात आलेलं आहे. मग आता नेमकं काय आहे या जी आरमध्ये तर तथापि कोल्हापूर जिल्ह्यातील ऊस पिकासाठी एका आर्थिक वर्षात दोन वेळा पीक कर्ज घेऊन योजनेच्या निकषानुसार त्यांच्या विहित मुदतीत परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना सदर योजनेचा लाभ मिळण्याबाबत लोकप्रतिनिधींनी केलेली विनंती विचारात घेऊन केवळ कोल्हापूर जिल्ह्याकरिता शासन कार्यनियमावलीमधील एकोणतीसच्या तरतुदीनुसार उक्त योजनेच्या दिनांक एकोणतीस सात दोन हजार बावीसच्या शासन निर्णयातील योजनेचा तपशील यामध्ये नमूद असल्यामुळे मूळ तरतुदीमध्ये खालीलप्रमाणे केलेल्या बदलास त्याद्वारे शासन मान्यता देत आहेत. आता मित्रांनो, ही योजना जी आहे आता पन्नास हजार रुपये जे आहे ते फक्त कोल्हापूर जिल्ह्यातील काही शेतकऱ्यांना मिळणार आहेत. पण कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना का मिळणार आहेत तर त्यांनी त्यांचं जे ऊस पीक आहे त्या पिकासाठी एका पिकासाठी वर्षामध्ये दोन वेळा पीक कर्ज घेऊन योजनेच्या निकषानुसार, बघा म्हणजे जे योजनेचे निकष आहेत त्या निकषानुसार त्यांनी कर्जाची परतफेड मुदतीत परतफेड केलेली आहे आणि म्हणून त्यांना या योजनेचा लाभ मिळावा. आता मित्रांनो परत एकदा मी सांगतो की कोल्हापूर जिल्ह्यातील जे शेतकरी आहेत, ज्या शेतकऱ्यांनी ऊस पीक घेतलेलं आहे, एका आर्थिक वर्षात दोन वेळा पीक कर्ज घेतलेले आहेत आणि या योजनेच्या निकषानुसार घेतलेले आहेत, त्याच मुदतीत त्यांनी त्या कर्जाची परतफेड केली असेल तर त्या शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. मग आता या योजनेची नेमकी तपशील काय आहेत तर सन दोन हजार सतरा अठरा या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज तीस जून दोन हजार अठरापर्यंत पूर्णतः परतफेड केले असल्यास सन दोन हजार अठरा एकोणीस या वित्तीय वर्षात घेतलेले अल्पमुदत पीक कर्ज तीस जून दोन हजार एकोणीसपर्यंत पूर्णतः परतफेड केलेली असल्यास, बघा म्हणजे एखाद्या शेतकऱ्यांनी तीस जून दोन हजार अठरापर्यंत पूर्णतः म्हणजे सतरा अठरा या वित्तीय वर्षात म्हणजे आर्थिक वर्षात त्यानं जर पीक कर्ज घेतला असेल आणि तीस जून दोन हजार अठरापर्यंत त्यानं त्या कर्जाची परतफेड केली असली आणि त्याचबरोबर अठरा एकोणीस या वित्तीय वर्षामध्ये अल्पमुदत पीक कर्ज घेतला असेल आणि तीस जून दोन हजार एकोणीसपर्यंत त्याची परतफेड केली असली, त्याचबरोबर सन एकोणीस वीस या वित्तीय वर्षात अल्पमुदत पीक कर्ज घेतले असेल आणि एकतीस ऑगस्ट दोन हजार वीसपर्यंत त्याची परत परतफेड केली असल्यास अथवा सतरा अठरा, अठरा एकोणीस आणि एकोणीस वीस या तिन्ही वर्षात बँकेचं जे काही कर्ज घेतलं असेल पीक कर्ज आणि त्याची परत परतफेड केली असेल त्या कर्जाची उचल आणि दिनांक बँकेची जी काही धोरणं आहेत त्या धोरणानुसार कर्जाची परतफेड आणि देय दिनांक ह्या दोन्ही दिनांक विचारात घेऊन कर्जाची जर परतफेड केली असेल तर त्या शेतकऱ्यांना की हा प्रोत्साहन भत्ता मिळू शकतो. हा जी आर मी या वेबसाईटच्या सॉरी हा जो जी आर आहे हा जी आर मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन जाईल, तिथून तुम्ही तो डाउनलोड करून तुम्ही व्यवस्थित वाचायचा आहे. आता मित्रांनो या सविस्तर लाभ कोणाकोणाला मिळणार ही सविस्तर माहिती या जी आरमध्ये दिली आहे, त्यामुळे लवकरात लवकर कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा आणि पन्नास हजार रुपये आपल्या खात्यावर जमा करून घ्यावे. निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा. तसेच हा व्हिडिओ पाहताना तुमच्या मनामध्ये काही शंका किंवा प्रश्न किंवा अडचण असल्यास तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.